अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत हनुमान जयंती विशेष. कारण आता बघा 6 एप्रिलला आहे हनुमान जयंती आणि ह्या दिवशी आपल्याला असे काही उपाय करायचे आहे आणि त्यातला आजचा जो उपाय आहे तो म्हणजे तो उपाय जर का तुमच्या घरात कोणत्याही कारणाने, कोणत्याही निमित्ताने किंवा काहीही गोष्ट तुम्ही कितीही प्रयत्न जरी करत असाल पण तुमच्या घरात तुमच्या मुलांचे किंवा तुमचे स्वतःचे किंवा काहीही कारणानिमित्त तुमच्या घरातल्यांचे ज्यांचे लग्नयोग यायला पाहिजे, ज्यांचे लग्नयोग येत नाहीये त्यांच्यासाठी आजचा उपाय हा खूप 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 महत्त्वाचा आहे. जर का तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या मुलाचं, माझ्या मुलीचं किंवा माझ्या भावाचं कोणाचंही लग्न हे खूप म्हणजे लवकर व्हावं किंवा तुम्हाला वाटत असेल की माझं लग्न खूप लवकर व्हावं, मला माझे लग्नाचे योग लवकर यावे, त्यामध्ये त्या मुलीनी त्या मुलांनी जर का स्वतःहून हे उपाय जर का हनुमान जयंतीच्या दिवशी केले तर नक्कीच नक्कीच हा एक उपाय जो आहे तो उपाय केल्याने नक्कीच त्यांना लाभ होतो, त्यातले त्यांना फळ दिसायला लागतात आणि त्यातले मार्गही त्यांना मिळतात. लगेच तुम्हाला एका आठवड्याभरात तुम्हाला कोणतं स्थळ येऊन किंवा कोणतेही काही येऊन तुम्हाला त्याच्यातली प्रचिती मिळेल. आणि हे असे उपाय आहे कारण हनुमान आपल्याला माहिती आहे, आपले मारुती राया इतके इतके प्रभावी आहेत, त्यांचे जे उपाय आपण जे करतो त्यातल्या छोटे छोटे उपायापासून सुद्धा मारुती राया कधीच आपल्याला नाराज करत नाही, कारण ते लोकांना संकटांपासून वाचवतात. त्यांची जी पॉवर आहे ती एवढी आहे की लोकांच्या म्हणजे अगदी छोट्याशा भक्तीवर सुद्धा ते त्यांच्या हाकेला धावून जातात आणि त्यांना मदत करतात. त्यामुळे आजची जी ही सेवा आहे, आजचा जो हा उपाय आहे हे त्या लोकांसाठी ज्यांचं लग्न होत नाहीये, ज्यांना लवकरात लवकर लग्नाचे योग जुळून आणायचे आहेत, त्यांच्यासाठी आजचा हा उपाय खूप खूप साधा, सोपा आणि सिंपल उपाय आहे. हा तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे आणि हा त्या दिवशी तुम्ही उपाय केल्यानंतर तुम्ही फक्त आणि फक्त त्या दिवशी हनुमानाचं स्मरण करा, श्री रामस्तुती वाचा, रामरक्षा वाचा, मारुती स्तोत्र वाचा. त्याचबरोबर मारुती स्तोत्र वाचल्यानंतर हनुमान चालिसाचं पठण करा, हनुमान बाणचं पठण करा. इतक्या गोष्टी तुम्हाला, इतक्या गोष्टी चमत्कारिक दिसून येतील ना तुम्हाला. दिवसभर तुम्ही जर का हनुमान राम यांचं जर का रामस्तुती सगळ्यात जास्ती केल्याने तुम्हाला सांगते कसं असतं ना, हनुमानाला सगळ्यात जास्ती प्रेम प्रभू रामवर होतं आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल स्तुती केलेली हे हनुमानाला खूप आवडायचं. मारुती रायाला प्रभू रामचंद्र ह्यांच्याबद्दल खूप छान बोललेलं, ह्यांची स्तुती केलेलं खूप आवडत होतं. त्यामुळे तुम्हाला जर का जेवढं जमेल तेवढी रामस्तुती जर का तुम्ही त्या दिवशी केली, जय श्रीराम जय श्रीरामचा जप केला किंवा हनुमानाच ना स्मरण करून त्यांना स्मरण करून तुम्ही तुमची इच्छा त्यांच्यासमोर मांडली तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो उपाय मी सांगणार आहे तो उपाय आहे की तुम्हाला काय करायचं आहे, हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे. पिंपळाचं पान तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला ते नाही तोडायचं आहे, ते आदल्या दिवशी आज किंवा रात्री नाही, बघा संध्याकाळचे नाही, आज तुम्हाला किंवा उद्या सकाळी तुम्ही ते आणू शकता. त्यानंतर किंवा खाली पडलेलं वगैरे असेल तरीही चालेल, त्याला व्यवस्थित धुवून पुसून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला चंदनाने तुम्हाला त्यावर जय श्रीराम किंवा श्रीराम लिहायचं आहे. त्या ह्याच्यावर जय श्रीराम किंवा श्रीराम लिहायचं आहे आणि त्यानंतर त्या पिंपळाच्या पानाला तुम्हाला शिवपिंडीवर व्हायचं आहे. हो, तुम्हाला त्या पिंपळाच्या पानाला शिवपिंडीवर त्याचं व्हायचं आहे. तर महादेवाच्या कोणत्याही मंदिरात जाऊन तुम्ही शिवपिंडीवर वरती तुम्हाला व्हायचं आहे, खाली कुठेही त्या हस्तकमलवर वगैरे किंवा पाण्याच्या प्रवाहाचा असतं तिथे कुठेच ते व्हायचं नाहीये, शिवपिंडीवर तुम्हाला व्हायचं आहे. नंतर ते खाली पडलं तर चालेल, पण आधीच खाली ठेवू नका, वरती शिवपिंडीवर ठेवा, ज्याच्याने त्याचे वेगळे दोष तुम्हाला लागणार नाही. त्यामुळे शिवपिंडीवर ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर तिथे उभं राहून मारुती रायाला आणि भगवान शिवला प्रार्थना करायची आहे की असं असं माझी अडचण आहे, माझं लग्न जमत नाहीये किंवा अशी अशी अडचण आहे, माझ्या मुलाचं, माझ्या मुलीचं, माझ्या भावाचं, माझ्या बहिणीचं असं लग्न जमत नाहीये, ह्या ह्या गोष्टीसाठी तुम्ही मला मार्ग दाखवा, मला हे गोष्टी करा. आणि हे केल्याने नक्कीच नक्कीच तुम्हाला आठवड्याभरात ह्याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. कारण हनुमानरायांना इतकं आवडतं श्रीरामाची स्तुती केल्याने, त्यामुळे ते तुमचे काम लवकरात लवकर करतील आणि तुम्हाला त्यातनं नक्कीच अनुभव देतील. त्यामुळे तुम्ही हा उपाय करून बघा. सगळ्यात महत्त्वाचं, कोणताही उपाय करताना मनात श्रद्धा, मनात भक्ती, मनात भाव हा खूप पॉझिटिव्ह पाहिजे. फक्त करायचा म्हणून नाही करायचा, तर आपल्याला त्यातनं अनुभव येणार आहे, आपल्याला त्यातनं प्रचिती मिळणार आहे. आणि आपण देवाकडे श्रद्धेने जात आहोत किंवा आपण देवाकडे काहीतरी मागणं मागत आहोत म्हणून आपल्याला जायचं आहे, किंवा कोणी सांगताय म्हणून करताय किंवा कोणी सांगितलंय म्हणून किंवा आपल्याला गरज आहे म्हणून असं नका करू. तुमची भक्ती, भाव, श्रद्धा करायचंय म्हणून करू नका. तुमच्या मनात श्रद्धा महत्त्वाची आहे, ती गोष्ट महत्त्वाची असेल तरच त्याचे फायदे किंवा त्याचे लाभ किंवा त्याची प्रचिती, अनुभव तुम्हाला नक्कीच मिळतील. तर ही गोष्ट सगळ्या उपायांमध्ये महत्त्वाची आहे, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर का ह्या गोष्टी लक्षात ठेवला आणि हा छोटासा उपाय जर का तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदल झालेले दिसून येतील. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर का व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अजून नवनवीन माहिती आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आजची जी सेवा आहे, आजचा जो उपाय आहे किंवा आजची जी माहिती आहे ती स्वामीचरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.